जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता राज्यातील बांधकाम कामगारांना mahabocw अर्थात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे केली जाणारी नोंदणी आणि केलेल्या नोंदणीचं नूतनीकरण निशुल्क करता येणार आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना mahabocw च्या माध्यमातून विविध लाभ दिले जातात आणि याच्यासाठी बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे. ती नोंदणीचं नूतनीकरण झालेलं असणं गरजेचं आहे. अर्थात जीवित नोंदणी असणाऱ्या लाभार्थ्यांना विविध योजना राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये एकोणतीस प्रकारच्या विविध कल्याणकारी योजना या महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातात. याच्यामध्ये शैक्षणिक सहाय्य योजना असेल, आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक सहाय्य योजना असेल, सामाजिक सुरक्षा योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि याच्यासाठी बांधकाम कामगाराची नोंदणी झालेलं असणं किंवा त्या नोंदणीचं नूतनीकरण झालेलं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस रुपयाचं शुल्क आकारलं जात होतं. मात्र याच्यामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून ही नोंदणी करण्यासाठी बदल करण्यात येऊन या नोंदणीसाठी आणि नूतनीकरणासाठी एक रुपयाचं शुल्क आकारलं जात होतं. याच्यासाठी सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा त्याचं नूतनीकरण हे निशुल्क करण्यासाठीचा एक ठराव पारित करण्यात आलेला होता. आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियमन व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन, कलम बासष्ट दोन जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे अर्थात mahabocw कडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी आणि नूतनीकरण फी अर्थात नोंदणी शुल्क हे निशुल्क करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्थार्थी आता ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करत असताना, नूतनीकरण करत असताना कुठल्याही प्रकारचं शुल्क हे बांधकाम कामगारांना भरायचं नाहीये. मित्रांनो, या योजनांच्या अंतर्गत दिले जाणारे लाभ हे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने दिले जात आहे. याच्यासाठीचे अर्ज, बांधकाम कामगाराला करावयाची नोंदणी, त्याचं नूतनीकरण हे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केलं जात आहे. आणि आता या ऑनलाईन पद्धतीने केल्या जाणाऱ्या नोंदणी आणि नूतनीकरणासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही. याच्यामुळे राज्यातील बांधकाम कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा जी आर आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, जो आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.